G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरकडा येथे पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण. कळमनुरी तालुक्यात डोंगरकडा येथे जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ डोंगरकडा फाटा येथील बाजारपेठ कडकडीत बंद करून निषेध करण्यात आला आणि तेथे मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे आतंकवाद्यांनी जात धर्म विचारून फक्त हिंदूंवरच गोळीबार करण्यात आला. अचानकपणे कुणाच्या वडिलांसमोर मुलावर गोळी झाडली तर कुणाच्या पत्नीसमोर पतीवर गोळी झाडून आतंकवाद्यांनी विविध देशातील पर्यटकांवर अमानुषपणे गोळीबार करून हत्या करण्यात आली. याच हल्ल्याच्या निषेधार्थ डोंगरकडा येथे कडकडीत बंद पाळून निषेध करण्यात आला. तसेच गोळीबारात मृत्यू झालेल्या पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोविंद देशमुख, डोंगरकडा.
मानवतेला काळीमा फासणारा दहशतवादी हल्ला आणि या हल्ल्यामध्ये आपले अं, निरपराध सव्वीस पर्यटक मृत्युमुखी पडले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण इथे जमलो आहोत. त्यांना आपण अ, दोन मिनिटं अ, शांतता बाळगून आपण श्रद्धांजली वाहू.
हम सब, हम सब.
पाकिस्तानचं करायचं काय?
आणि मुद्दावर उपाय.
पाकिस्तानचं करायचं काय?
आणि मुद्दावर उपाय.